मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 34. मागील भागात हुडी बाबा हुडी बाबा छू त्याच्या कानात म्हणत तिने त्याच्या दोन्ही गालावर ओठ टेकवले आणि लाजून त्याला मिठी मारली. आता पुढे. अहो, मी पण येऊ तुमच्यासोबत? मला पाहायचंय सारसबाग, तुळशीबाग, सिंहगड. खुशी त्याच्या मिठीतून बाजूला होत त्याला पाहून, काय पाहायचे तुला? तो तू आर्यापेक्षा पण लहान वाटते कधी कधी. मी कामासाठी जातोय आणि तसंही मला नाही भेटणार वेळ. पुढच्या वेळेस जाऊ आपण. तो तिला समजावत. अहो, असं काय करताय? येते ना, तुम्ही शांतपणे करा तुमचं काम. मी तुम्हाला काही त्रास देणार नाही. हवं तर आपण तुमचं सगळं काम झालं की जाऊ. खुशी, यावेळी नको प्लीज. आणि तुला तर माहिती आहे ना, पब्लिक प्लेसमध्ये मला नाही फिरता येत. तिकडे येऊन पण मला नाही देता येणार तुला वेळ. खरंच खूप काम आहेत. तो तिचे डोळे पुसत, मग मी फक्त सोबत येते तुमच्या. नका नेऊ कुठेही. नाही बघायचं काही मला. पण मी येते ना. मी एकटी काय करू इथे? खुशी, तू एकटी कुठे आहेस? सगळे आहेत ना तुझ्यासोबत. आणि मला नेहमी असं बाहेरगावी जावं लागतं. मी आधीही सांगितलंय ना तुला. नको ना अजून अवघड करू माझ्यासाठी. असंही तुला आता वेळ कुठे असणार आहे? तुला प्रोजेक्ट आहे, डान्स क्लास चालू होतील, प्रोग्राम पण जवळ आलाय, त्याची तयारी कर. किती बिझी होशील तू. तुला तर वेळ पण नसणार माझ्यासाठी. उलट मीच तिथे एकटा आहे. तुझा प्रोग्राम पण नाही जमणार मला अटेंड करायला. एकतर मला पाहायचं होतं माझी गुलछडी कसा डान्स करते. पण ठीक आहे, तू पाठव हा नक्की मला तुझा व्हिडिओ. त्यांनी गोड गोड बोलून तिचं मन वळवलं आणि डोळे पुसत कपाळावर ओठ टेकवले. नेहमी असंच करता तुम्ही, गोड गोड बोलून मला गप्प करता. मला नाही बोलायचं तुमच्याशी. तुम्हीच म्हटले होते ना त्या दिवशी, मी हट करू शकते तुमच्याकडे, तुम्ही कराल पूर्ण. नाही जमत तर कशाला खोटे सांगितलं मग? हे पण नाही ऐकत. मी एवढी पैज जिंकली, त्याचंही काहीच नाही दिलं तुम्ही. आपलं ठरलं होतं ना, जो जिंकेल तो हवं ते मागू शकतो. मी जिंकली ना मग? ती चिडून, अरे हो की, मी विसरलोच होतो पैजाचं. एवढी मोठी गोष्ट, ती पण माझ्या फायद्याची, अशी कशी विसरलो मी? बरं झालं आठवण करून दिली. आणि एक मिनिट, तू कधी जिंकलीस ग? मी जिंकलो पैज. तूच म्हणाली होतीस ना, आठवतंय ना? उलट तूच दे माझं गिफ्ट. तो तिला जवळ ओढत. तुम्ही कुठे जिंकले? काहीही नका सांगू. ते त्या दिवशी मी असंच म्हणलो होतो, पुन्हा तुमचा चिडका पापड झाला असता म्हणून. खरं तर मी जिंकलेलो, चीटर कुठले. ती नाक मुरडत. असं खोटारडी कुठली. मी चिडका पापड का? त्या दिवशी रडत येऊन कोण फेविकॉल सारखं चिपकलं होतं मग मला? ती माळी आजी का?
तो म्हणाला. आणि तूच म्हणाली होतीस ना मी जिंकलोय, आता अजिबात पलटी नाही खायची. वारे वा, होम मिनिस्टरच्या शब्दाला काही किंमत आहे की नाही? असा शब्द नाही फिरवू शकत. तो तिच्या नाकावर टिचकी मारत. हो ठीक आहे, ठीक आहे म्हणाले होते मी, एवढं काय त्यात. देऊन टाकते तुमचं गिफ्ट. काय गिफ्ट हवंय सांगून ठेवा, देईन आणून उद्या मार्केटमधून. ती थोरा दाखवत. मार्केटमधून? तिथूनच घ्यायचं असतं गिफ्ट तर मग पैज कशाला लावली असती? मला तर तुझ्याकडून हवंय गिफ्ट. तो तिला पाहून. माझ्याकडून? माझ्याकडून काय? माझ्याकडून काय हवंय? ती विचार करत. परमिशन. तो तिचा चेहरा पाहत. परमिशन? कसली परमिशन? ती गोंधळून. कंदी पेढा खायचा ना मला, त्याची परमिशन हवी होती तुझ्याकडून. किती दिवस नुसता पाहायचा? तो मुश्किल हसून तिच्या ओठांना पाहत. कंदी पेढा? याला काय अर्थ आहे? काल आणला होता ना मी पेढा, मग तेव्हा का नको म्हटले? आवडतो तर खायचा ना, उगीच म्हणे मला नको, मला गोड नाही आवडत. आता संपला आहे, उद्या घेऊन देईन तुमच्यासाठी. ती आपल्याच विचारात बोलत होती. हे राम, काय करू मी हिचं? बरोबर म्हणत होती आमच्या सालीसाहेब, सगळा पुढाकार आम्हालाच घ्यावा लागणार आहे. तो मनात पुटपुटला. तिला पाहत होता. अगं माझी भोळी राणी, उद्यापर्यंत कशाला थांबायचं? तू मनात आणलं ना तर आताही देऊ शकते मला. गोड बोलत त्यांनी तिला अलगद कपाटाला टेकवलं आणि वर एक हात लावून तिला हसून पाहत होता. आत्ता? पण आत्ता नाही माझ्याकडे, खरंच. ती निरागसपणे काही न समजून. अहो आहे ना सगळ्यात गोड पेढा, हे बघ. तिच्या ओठांच्या कडेला हलके ओठ टेकवत तो हसून म्हणाला. तशी ती दचकून त्याला पाहू लागली. दे ना परमिशन, माझं गिफ्ट घ्यायचं. हे गिफ्ट? इतक्या वेळ निरागसपणे आणि काही न कळून त्याला पाहणारी ती अवाक होऊन पाहतच राहिली. आत्ता प्रकाश पडला तिच्या डोक्यात. तो कोणता पेढा आणि कोणती परमिशन बद्दल बोलत होता. त्याचं ते परमिशन प्रकरण भलतंच बिडलं की मनाला. पुन्हा एकदा मन आनंदाच्या हिंदोळ्यावर बसून डुलायला लागलं होतं. आई ग, परवानगी? परवानगी मागितली यांनी माझ्याकडे. हाय, इतके गोड का आहात तुम्ही? Such a gentleman you are. पागळले ना मी. परवानगी नसती मागितली तरी मनाने ती केव्हाच दिली होती की तुम्हाला, पण आता नैतिकता दाखवत ती मागितलीच आहे तर थोडा भाव खायला हवा. एकतर आमदार साहेब आधीच कमी लागतात आमच्या हाताला, आता लागलेच आहेत तर असं कसं सोडणार ना? थोडा त्रास तर द्यायलाच हवा. असंही तुम्हाला सतवण्यात जाम मज्जा येते आणि इतकं सहजासहजी थोडीच गोड फळ खायला मिळणार. थोडा त्रास, थोडी मेहनत घ्यावी लागेल आमदार साहेब. चला शुरू हो जा पिंकी.
ती मनात स्वतःशी पुटपुटत. परमिशन हवी आहे आणि पेढा पण. तिने साखर पेरणी करत गोड हसून त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि कॉलर धरून त्याला जवळ ओढलं. हम्म. तिच्या डोळ्यात हरवून तो, आधी का नाही सांगितलं हा पेढा हवाय? मी तर केव्हाची रेडी होते. तिने खट्याळपणे त्याला पाहिलं आणि हळुवारपणे बोलत त्याच्या कपाळावरून बोट फिरवत खाली आणलं. खरंच? तो तिला आणखी जवळ ओढून, हो. ती लाजून त्याला पाहत, दे ना मग, का सतवतेस? तो उथाळीपणे, तुम्ही डोळे बंद करा ना, मग मला खूप लाज वाटते. ती त्याच्या डोळ्यांवर हात ठेवत, हा हे बघ केले. तो घाईत डोळे बंद केले. तिने हसून त्याला पाहिलं आणि त्याच्या डोळ्यावरचा हात काढत तशीच बोट हळूवार फिरवत डोळ्यावरून ती खाली आणली. शांत डोळे मिटून उभा तो भारीच गोड दिसत होता. तिने हळूवार त्याच्या चेहऱ्यावर फुंकार घातली तसा तो अंग अंग शहरला. त्याच्या चेहऱ्यावर तिचे गरम श्वास काळजाचा ठोका चुकवत होते. त्याने मोहरून नाक तिच्या गालावर घासलं आणि हसून पुन्हा तिला अनुभवू लागला. तिने पुन्हा खट्याळपणे हसून त्याला पाहिलं आणि एक बोट त्याच्या ओठांवर फिरवलं. खुशी, नको ना. तो हुरहुरत आट्या पाडून म्हणाला तशी ती खदकन हसली आणि हळूच त्याच्या कानाशी गेली. अहो. ती हम्म. तो नेक्स्ट टाइम. ती मोठ्याने त्याच्या कानात वरडली आणि त्याला धक्का देऊन बाजूला पळत दरवाजात जाऊन उभी राहिली. काय? खुशी, इकडे ये लवकर. तो मागे वळून त्रासून तिला पाहत, नाही, पैज तर मीच जिंकली होती. ती बाहेर पळून जात. खुशी, हे चांगलं नाही केलंस हा तू. तू इकडे ये नाही तर बघ. खुशी. तो वरडत बाहेर गेला तर ती पळत खाली पण पोहोचली. माझ्याशी पंगा, तू ये परत आता. अगं हळूहळू पाडायचा विचार आहे का मला? पडले असते ना मी. पायाला काय चाकं बसवली का काय ग तुझ्या? वरतून पळत येणारी खुशी धडकन रंजकावर जाऊन धडकली तशा त्या चिडून तिला पाहत, सॉरी सॉरी रंजका, मी ते, तुम्ही ठीक आहात ना? ती सावरून उभी राहत, काय सॉरी? कसली एवढी घाई असते ग? आणि होतीस कुठे तू? कधीशी शोधते तुला. नवऱ्याशिवाय बाकीचे लोक पण राहतात घरात, लक्षात आहे ना की विसरली? रंजका, ते मी, काही हवं होतं का तुम्हाला? खुशी गडबडून त्यांना पाहत, काही हवं असेल तरच बोलवायचं का? जेवणाचं कोण बघणार? तुझी सासू गेलीये बाहेर, गायत्री आर्याला सोडायला शाळेत गेलीये. जा, जाऊन बघ जरा ती नीलू काय करतीये. रंजका डायनिंग टेबलवर बसत ऑर्डर सोडत म्हणाल्या तशी त्यांच्या आवाजानेच खुशी घाईत किचनमध्ये वळली. एक नजर नीलूला पाहिलं आणि तिच्या कानाशी काही खुसफुसत काम करू लागली. खुशी, परवा आमच्या मंडळात यायचं तुला, होम ठेवलाय.
त्या दिवशी तुझ्यासाठी आणि करणसाठी. तो तर नाही येते, तू चल माझ्यासोबत. रंजका टेबलवर ठेवलेले मटारदाणे सोलत तिच्याशी बोलत होत्या. काय? मी? खुशी डोळे मोठे करून त्यांना पाहू लागली. तशी नीलू गालात हसून तिला पाहू लागली. त्यांच्यासोबत जायचं हे ऐकून तिला आत्ताच घाम फुटला होता. हो तूच, त्यात एवढं वरडायला काय झालं? खुशी तूच आहेस ना इथे? रंजका तिला पाहून. हो, ती बारीक आवाज करत. मग माझ्यासोबत यायचं म्हटल्यावर काय काटे टोचले का तुला? इतकी काही वाईट नाहीये मी. आणि नको काळजी करू, तुझे वकीलला पण घेणार आहे सोबत. रंजका नजर रोखत तिला पाहत. नाही, तसं काही नाही रंजका, जाऊया ना आपण. ती औंढा गिळत. अरे तू कुठे निघाला आता? करण तयार होऊन जिना उतरून आलेला दिसला तसं अक्कांनी त्याला विचारलं. अक्कांच्या आवाजाने खुशीने मागे वळून पाहिलं तशी दोघांची नजरानजर झाली. त्याने रागात डोळे बारीक करून तिला पाहिलं तशी तिने गालात हसून पटकन नजर वळवली. काही नाही रंजका, ते रामूचा फोन आला होता, जरा जाऊन येतो. करण बोलत त्यांच्या बाजूच्या चेअरवर बसत आत तिला पाहत होता. नीलूताई, एक स्ट्रॉंग कॉफी दे ना, जास्त गोड नको करू. हा, गोडची अलर्जी आहे मला. करण मुद्दाम तिला ऐकवत. ती पाठमोरी त्याला न पाहता गालात हसून सगळं ऐकत होती. नीलूला डोळ्याने इशारा करत स्वतःच त्याला आवडेल तशी कॉफी करायला ठेवली. खुशी, एक सांगायचं विसरले बघ. परवा तुझ्या हाताचा बनवलेला प्रसाद न्यायचा आहे मंडळात, तेवढं लक्षात ठेवशील? सुनीताला विचारून बनव. जाताना पेढे पण घ्यायचे, लक्षात असू दे. करणला आवडतात ना, म्हणून मग तेच ठेवूया प्रसादासाठी. रंजका आपल्याच विचारात म्हणाल्या. पेढ्याचं नाव ऐकलं तसं दोघांनी चमकून एकमेकांना पाहिलं. त्याचा चेहरा पाहून तिला तर जाम हसू येत होतं. हो रंजका, करेन लक्षात, पेढे न्यायचं. पेढेवर जोर देत ती हसून करणला पाहू लागली. पेढे? कशाला पेढे? काही नको पेढे, मला अजिबात आवडत नाही पेढे. करण तिला रागात पाहून रंजकाला सांगत होता. अरे ठीक आहे ना, एवढं चिडतो कशाला? रंजका त्याला गोंधळून पाहत म्हणाल्या. तशी ती आतून त्याला पाहत अजूनच हसायला लागली. तो लाल होऊन तिला नजरेने ताटू लागला. तेवढ्यात नाव ऐकून कुणीतरी वर्माला बोट लावावा असा चेहरा करून तो तिला पाहत होता. त्याचा तो अवतार पाहून ती तोंडावर हात ठेवून आपलं हसू दाबत पुन्हा मागे वळली आणि कॉफीकडे लक्ष देऊ लागली. शहाणी कुठली, खूप हसू येते ना, बघून घेईन. मनात पुटपुटत त्याने समोरचे दोन तीन मटारदाणे उचलले आणि अक्कांची नजर चुकवत तिला जोरात फेकून मारले. जणू ते तिला मारून मनाला शांती मिळणार होती त्याच्या. अगं, झाली का नाही तुझी कॉफी? केव्हाचा बसलाय तो. अक्कांनी काम करता करता आवाज दिला. हो, झाली झाली, हे घ्या. खुशीने गरम गरम कॉफी त्यासमोर ठेवली आणि गोड हसून त्याच्या शेजारी उभी राहिली. त्यांनी एक नजर कॉफीकडे पाहत तिला पाहिलं. त्याची ती नजर पाहता उगाच गॅस वाया घालवला असं वाटून गेलं तिला. त्याच्या एका नजरेने ती कॉफी खळखळून उकळली असती. तिने त्याला हसून पाहत नजरेने कॉफी घेण्याचा इशारा केला. नाही, नको मला. त्यांनी डोळे मोठे करून नजरेने इशारा करत. कॉफीची काय चूक, घ्या की. ती नजरेने पुन्हा इशारा करत. खूप कडू आहे ती, आणि तू पण. काही नको मला. तो नजर फिरवत. अहो, असं काय, घ्या ना. तिने नजरेनेच विनवणी करत डोळे मिचकावत त्याला पाहिलं. तसं त्यांनी काही प्रतिसाद न देता नजर फिरवून घेतली. तिने एक नजर रंजकाला पाहिलं आणि हळूच त्याच्या जवळ सरकत तो कप त्याच्या हातात घ्यायला उचलला. दोघंही काही न बोलता एकमेकांना नजरेने इशारा करत बोलत होते. आ औच. ती जवळ येऊन उभी राहिली तसा त्यांनी चिडून जोरदार तिच्या कमरेला एक चिमटा काढला आणि काही न केल्याचा आव आणत एक नजर रंजकाला पाहून मोबाईल पाहत बसला. काय ग, काय झालं वरडायला? आवाजाने रंजका तिला पाहत. हा, काही नाही, ते कॉफी गरम आहे ना, चटका लागला. ती त्याच्यापासून थोडी मागे सरकून त्याला पाहत. अरे घे ना कॉफी, थंड होईल, ठेव तो फोन. अक्का करणकडे पाहत. नको मला, मूड नाहीये आता कॉफी प्यायचा, मी निघतो. करण तिला चिडून पाहत. त्याला काय अर्थ आहे, मूड नाहीये म्हणे, मग बनवायला कशाला सांगितली? ती नजरेने त्याला इशारा करत. अरे आता काय केलीये तर घे, आणि थांबला असता तर जेवूनच गेला असता बाहेर. अक्का त्याला पाहून. नकोय मला, जेवणाला पण येईल की नाही माहीत नाही, वाट नका बघू, येतो मी. तो भाव खात उठला आणि तिला न पाहता निघाला. आता याला काय झालं? अक्का गोंधळून पाठमोऱ्या जाणाऱ्या त्याला पाहत. मी बघते. खुशी त्याला पाहून गडबडत त्याच्या मागे पळाली. हो ना बाजूला, हो ना बाजूला, मध्ये नको येऊ. करण बाहेर आला तशी हिरा त्याच्या पायात घुटमळत गोल गोल त्याच्याभोवती फिरत होती. अगं अगं पडेन मी, हो ना बाजूला. तो चिडून हिराला बाजूला करत. अहो थांबा ना, कॉफी तरी घ्या. खुशी त्याच्या मागे पळत आवाज देत बाहेर आली. हिरा, नको सांगितलं ना एकदा, ऐकू येत नाही? तो चिडून तिला न पाहता हिराला ओरडत. तिला कशाला वरडताय? तिने काय केलंय? माझी चूक आहे ना, मला वरडा. उगीच जेवणावर कॉफीवर कशाला राग काढताय? घ्या ही. खुशी त्यापुढे कप धरत. तो चिडून तिला पाहत, ती हसून त्याला पाहत. Hira, are you my bestie ना? करणने हिराला गोंजरत विचारलं तशी ती शेपडी हलवत होकार देत त्याला पाहू लागली. यांना काय झालं अचानक? आत्ता तर रागात होते ना? खुशी त्याला अचानक हसताना पाहून गोंधळून. Good Hira, then go. आज हिला अजिबात सोडू नको, खूप त्रास देते, खूप हसू येतं ना हिला. करण हिराला खुशीकडे इशारा करत सांगितलं. करण म्हणाला तशी हिरा जीभ बाहेर काढून एकदा करणला आणि एकदा खुशीला पाहत विचार करू लागली. खुशी काही न बोलता तशीच उभी दोघांना पाहत होती. काय झालं? जा ना. का आता तू पण नाही ऐकणार का माझं? हिरा जागची हलली नाही तसा तो करण तिच्यावर वरडला. तो वरडला तशी हिरा शेपडी हलवत खुशीकडे निघाली. करणला एक नजर हिराला पाहून खुशीकडे बारीक नजर करून पाहत होता. घाबरत का नाहीये ही? अजून पण हसतच उभी आहे. समोर हिरा होती तरी काही खुशी रिॲक्ट न करता शांत उभी होती. ते पाहून तो मनात बडबडला. हिरा खुशीजवळ गेली तरी खुशी जागची न हलता हसून त्याला पाहत होती. करण तर गोंधळून दोघींना पाहत होता. हिराने तिच्या पायाशी जात नाकाचे वास घेतला आणि मागे वळून करणला पाहिलं. पुन्हा खुशीला पाहून तिच्याभोवती गोल गोल फिरली आणि शेपडी हलवत तिच्या बाजूला येऊन शांत बसून जीभ बाहेर काढून करणला पाहू लागली. खुशी उभी राहून मस्त आपलं पदर गोल गोल फिरवत त्याला चिडवल्यासारखी पाहत होती. अर्जुनने तिची आणि हिराची ओळख करून देत केव्हाच केव्हाच दोघींची मैत्री करून दिली होती. म्हणूनच तर ती एवढ्या शांतपणे उभी राहून त्याला पाहत होती. हिरा, तू पण? तो रागात हिराला पाहून. काय जादू टोना करते की काय ही? सगळ्यांना आपल्या टीममध्ये घेतलंय. करणने रागात दोघांना पाहत. चालबाज दोघी, चालबाज दोघी या पुन्हा माझ्याकडे, मग सांगतो. दोघींना चिडून पाहिलं आणि पाय आपटत गाडीकडे निघून गेला. अहो कॉफी तरी घ्या, अहो. ती आवाज देत राहिली पण तो गेला पण.
पण तो गेला पण निघून. बाई गं हिरे, किती वातड आहे गं तुझे मालकांच्या अंगात. लय जड जाणार आहे बघ प्रकरण. झेपेल ना मला? खुशी जाणाऱ्या त्याच्या गाडीकडे पाहत हिराला हताशपणे पाहून विचारत होती. चला, खूप त्रास दिलाय, काहीतरी शोधायला लागेल आता रुसवा काढायला. ही कॉफी पण राहिली, जाऊ दे मीच पिते. तशीही मलाच जास्त गरज आहे याची. डोकं चालव खुशी, काय करायचं? खुशी बडबडत आत निघाली. काय सांगतोय अन्या ब्रो, कधी आला फोन? मी म्हणालो होतो ना चांदनी फोन करणार. आपला अंदाज कधी फेल नाही होत भाऊ. तू माझ्या ट्रिपचं लक्षात ठेव तेवढंच. मी कालच बुकिंग फायनल केलंय. करणदाला पण तूच फूस लावायची. अरे वहिनी नको, उगीच तिला काहीतरी बोलेल तो. तू सांग. हो, मी उद्या निघतो, रात्री भेटू हवं तर. मी जाणार आहे मित्राकडे, तेव्हा येतो. हो हो, चल बाय. अन्याशी बोलून अर्जुन मागे वळला तशी दारात खुशी हाताची घडी घालून त्याला पाहत उभी होती. ती खरंतर कुणालला करणला कसं मनवायचं यासाठी काही आयडिया विचारायला आली होती. पण त्याचा फोन चालू आहे बघून निघाली तर त्याच्या तोंडून चांदनी नाव ऐकून काहीतरी गडबड वाटून तिथेच त्याचं बोलणं ऐकत उभी राहिली. तू तू कधी आलीस? दारात खुशीला पाहून अर्जुन गडबडून तिला पाहत. मी तेव्हाच आले जेव्हा तू चांदनी चांदनी करत होता. कोण आहे ही चांदनी? खुशी त्याच्या समोर येत. चांदनी? कोण चांदनी? मला काय माहीत? तो खांदे उडवत. अर्जुन, जास्त हुशारी नको करू, लवकर सांग काय प्रकरण आहे? कोण चांदनी? कसलं बुकिंग केलंय आणि यांना कसली फूस लावायची? खुशी त्याचं कान पिळत. आ, अगं सोड ना, काही नाही गं बाई, कसलं प्रकरण? अर्जुन कान चोळत. अर्जुन, लास्ट इयर आहे ना तुझा? अभ्यास सोडून भलतं काही कांड करत बसला ना तर याद रख, यांच्या कानावर घालेन हां मी सगळं. खुशी त्याला दम देत. अगं नको नको, त्याला नको सांगू काही. माझी वरात काढेल तो. सांगतो मी सगळं, पण तू चिडू नको. अर्जुनने तिला एक नजर पाहिलं आणि सगळं सांगायला सुरुवात केली. त्यांच्या चांदनी भेटीपासून ते मॉल नाटक प्रकरण पर्यंत एक एक करून सगळा ड्रामा तिच्यापुढे त्यांनी मांडला. खुशी तर डोक्याला हात लावून सगळं ऐकत होती. अर्जुनने तिला अनिरुद्धबद्दल, त्याच्या प्रेमाबद्दल खात्री देत तो या प्रकरणात किती सिरियस आहे हे सांगितलं तशी ती थोडी नरमली. सर्टिफिकेट देत त्याचा सगळा बायोडेटा त्यांनी तिच्यापुढे मांडला. तिची समजूत काढली. बोलता बोलता त्यांनी तिलाही या प्रकरणात अनिरुद्धची मदत करण्याची गळ घातली.
सगळं काही ऐकून समजून तीही थोडी कन्व्हिन्स झाल्यासारखी त्याला वाटली. तसा तो शांत झाला. पुढच्या महिन्यात तो ट्रिपला जाणार हे देखील त्यांनी सांगून टाकलं. त्यात तिने थोडे आढेवेढे घेतले, पण तो अभ्यास सांभाळून सगळं करेल मॅनेज याची त्यांनी खात्री दिली. तशी तीही करणला काही सांगणार नाही याची खात्री देत त्याला सामील झाली. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला रोज 2 एपिसोड्स हवा असेल तर तुम्ही 500पर्यंत तुम्हाला रोज व्हिडिओला लाईक्स करावे लागतील. रोजचे 2 एपिसोड्स अपलोड करणार आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजे मी केव्हाही व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद मंडळी.